महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
राजस्थानातून अफू विक्रीसाठी घेऊन आलेल्या एकाला अंमली पदार्थ विरोधी पथकाने कोंढवा भागात पकडले. त्याच्याकडून 21,80,000 रुपयांची 1 किलो 90 ग्रॅम अफू जप्त करण्यात आली. नाथुराम जाट असे अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. जाट याच्या विरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोंढवा भागातील अंमली पदार्थ विरोधी पथकातील कर्मचारी गस्त घालत होते. त्यावेळी जाट तेथून निघाला होता. त्याच्याकडे पिशवी होती. पोलिसांच्या पथकाने संशयावरून त्याची चौकशी केली. पिशवीची तपासणी केली तेव्हा पिशवीत अफू सापडली. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक निरीक्षक अनिकेत पोटे, दयानंद तेलंगे पाटील, संदीप शिर्के, विशाल दळवी, सचिन माळवे, प्रवीण उत्तेकर यांनी ही कारवाई केली. आरोपी नाथुराम जाट मूळचा राजस्थानातील आहे. तो पूर्वी फर्निचरचे काम करायचा. झटपट पैसे कमवण्यासाठी त्याने राजस्थानातून अफू विक्रीस आणली होती. त्याने आतापर्यंत कोणाला अफू विक्री केली या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.